नमस्कार शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या आधारला कोणते बँक खाते लिंक आहे, बँक खाते लिंक आहे की नाही हे पाहणे आणि हे माहीत करणे म्हणजे आपले डोकेदुखी झालेले आहे. या सर्वावर जर तुम्हाला सोल्युशन मिळवायचे असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमच्या आधार कार्डला कोणते बँक खाते लिंक आहे आणि ते ॲक्टिव्ह आहे की नाही. जर हे खाते ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला बँकेत जाऊन परत लिंक करण्याची गरज नाही आहे. बऱ्याचदा असं होतं आहे की आपल्याला कुठले तरी ऑफिसर सांगतात तुमच्या बँकेला, तुमच्या आधारला तुमचे बँक खाते लिंक करा आणि आपण बँकेची धाव घेतो. तर ही धाव न घेता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या चेक करू शकता की कोणते बँक खाते लिंक आहे. यासाठी आपणास तुमच्या मोबाईलवरती, PCवरती, लॅपटॉपवरती गुगल क्रोम ओपन करावं लागेल. जर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती ही प्रोसेस करत असाल तर तुम्हाला या तीन टिब्बावरती जाऊन डेस्कटॉप व्ह्यू करावा लागेल आणि इथे टाईप करावं लागेल my Aadhaar UID gov.in. My Aadhaar UID gov.in he site दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर माय आधारची या पद्धतीची साईट ओपन होईल. यामध्ये तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचा आधार कार्ड नंबर प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर कॅप्टा व्यवस्थित प्रविष्ट करायचा आहे. कॅप्टा प्रविष्ट करायचा आहे. लॉग इन विथ OTPवरती क्लिक करायचं आहे. तुमचा आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती आलेला OTP इथे प्रविष्ट करायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीचा तुमच्या आधारचा ID open होईल. यामध्ये तुम्ही लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता, इंग्लिश, हिंदी, मराठी, ज्या लँग्वेजमध्ये तुम्हाला ही प्रोसेस करायची बघायचं आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता, जसे इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये. तुमच्या आधारला कुठली बँक लिंक आहे हे बघायचं आहे तुम्हाला. यासाठी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता माझ्या आधारला पंजाब नॅशनल बँकेचा हा अकाउंट नंबर लिंक आहे. म्हणजे माझ्या आधारशी आलेले पैसे, आधार नंबरशी संबंधित पैसे हे पंजाब नॅशनलच्या या अकाउंट नंबरमध्ये जमा होईल. म्हणजे माझ्या आधार कार्डला ह्या बँकेचा अकाउंट नंबर लिंक झालेला आहे. माझ्या आधार कार्डच्या साहाय्याने जर कुठलंही पेमेंट येत असेल तर मला याच बँकेच्या अकाउंटमध्ये जाऊन चेक करावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपणाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.